Raj Kundra यांच्यावर 60.48 कोटींच्या फसवणुकीचा आरोप, 5 तास कसून चौकशी, याबद्दल जाणूया बुलेटिनच्या पहिल्या बातमीमध्ये. दुसरीकडे उत्तराखंडमध्ये ढगफुटी, डेहराडूनमध्ये हाहाकार, बचाव कार्य वेगात, याबद्दल जाणूया बुलेटिनच्या दुसऱ्या बातमीमध्ये. महाराष्ट्रात इलेक्ट्रिक बाईक टॅक्सीची नवीन युग सुरू, बुलेटिनच्या तिसऱ्या बातमीमध्ये. त्यानंतर वक्फ कायद्यावर सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय आजच्या चौथ्या बातमीमध्ये. मग आशिया चषक 2025 भारत पाकिस्तान वादावरून पाकिस्तानचा माघारीचा इशारा, बुलेटिनचा पाचव्या बातमीमध्ये जाणून घेऊ. अखेर शेवटी जाणूया युक्रेनचा मोठा निर्णय, भारताकडून डिझेल आयात बंद, बुलेटिनच्या शेवटच्या बातम्यांमध्ये. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. अभिनेत्री Shilpa Shetty यांचे पती आणि व्यावसायिक Raj Kundra यांच्या अडचणीत पुन्हा एकदा वाढ झाली आहे. सोमवारी मुंबईच्या आर्थिक गुन्हे शाखेने त्यांची तब्बल 5 तास चौकशी केली. त्यांच्यावर 60.48 कोटी रुपयांच्या फसवणुकीचा आरोप आहे. 2015 ते 2023 या काळात कुंद्रा यांच्या बेस्ट डील टीव्ही कंपनीत दीपक कोठारी यांच्या लोटस कॅपिटल फायनान्शियल सर्व्हिसेसने मोठी गुंतवणूक केली होती. आरोप असा आहे की कुंद्रा यांनी हे पैसे कंपनीसाठी न वापरता वैयक्तिक कामासाठी वापरले. या प्रकरणी FIR दाखल झाली असून कुंद्रा यांना पुढील आठवड्यात पुन्हा चौकशीसाठी हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. यापूर्वीही Raj Kundra यांचे नाव अनेक वादांमध्ये आले होते. त्यांच्यावर IPL soft fixing आणि बिटकॉइन घोटाळ्याच्या आरोपांखाली कारवाई झाली होती. बिटकॉइन घोटाळ्यात त्यांची 97 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली होती. आता जाणूया उत्तराखंडची राजधानी देहरादूनमध्ये नैसर्गिक आपत्तीने पुन्हा एकदा हाहाकार माजवला आहे. काल रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सहस्त्रधारा परिसरात ढगफुटी झाली. या ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सहस्त्रधारा येथील अनेक दुकाने आणि हॉटेल्स पाण्याखाली जाऊन पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. पुराच्या पाण्यात 2 व्यक्ती वाहून गेल्या असून त्या बेपत्ता झाल्या आहेत. त्यांचा शोध घेण्यासाठी बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू आहे. यामुळे शहराच्या जनजीवनावर मोठा परिणाम झाला आहे. घडलेल्या घटनेनंतर SDRF आणि NDRFच्या तुकड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. स्थानिक प्रशासनाच्या मदतीने युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू आहे. मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांनी परिस्थितीची गांभीर्याने दखल घेतली असून मदत कार्याला गती देण्याचे निर्देश दिले आहे. सुरक्षेच्या दृष्टीने देहरादूनमधील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. आता जरा जाणून घेऊया महाराष्ट्रात इलेक्ट्रिक बाईक टॅक्सीचे नवीन युग सुरू झाल्याबद्दल या तिसऱ्या बातमीमध्ये. महाराष्ट्राच्या परिवहन क्षेत्रात एक मोठी क्रांती घडली आहे. राज्य सरकारने इलेक्ट्रिक बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्यासाठी महाराष्ट्र बाईक टॅक्सी नियम 2025 अंतर्गत Uber, Rapido आणि Ola या कंपन्यांना तात्पुरते परवाने दिले आहेत. ही सेवा 1 लाखाहून अधिक लोकसंख्या असलेल्या सर्व शहरांमध्ये उपलब्ध होणार आहे.
या सेवेतील पहिले 1.5 किलोमीटरचे भाडे 15 रुपये तर त्यानंतर प्रति किलोमीटरसाठी 10.27 रुपये निश्चित करण्यात आले आहे. सेवेची मर्यादा 15 किलोमीटरपर्यंत असेल. महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी बाईकवर विभाजक आणि पावसाळ्यासाठी विशेष कवच असणे बंधनकारक आहे. या धोरणांमुळे सुमारे 20,000 ते 25,000 नवीन रोजगार निर्माण होण्याची शक्यता आहे. ई वाहनांचा वापर वाढवून वायू प्रदूषण कमी करणे आणि कार्बन उत्सर्जन नियंत्रित करणे हे सरकारचे मुख्य उद्दिष्ट आहे. आता वळूया वक्फ कायद्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वाच्या निर्णयाकडे. या चौथ्या बातमीमध्ये वक्फ सुधारणा कायदा 2025च्या काही तरतुदींवर सर्वोच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिला आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या खंडपीठाने कायद्याच्या काही वादग्रस्त भागांना तात्पुरती स्थगिती दिली आहे. न्यायालयाने केंद्रीय वक्फ परिषदेत 20 सदस्य, जास्तीत जास्त 4 आणि राज्य वक्फ मंडळात 11 सदस्य, जास्तीत जास्त 3 गैर मुस्लिम सदस्य असतील असा निर्णय दिला आहे. कायद्याला संपूर्ण स्थगिती देण्यास न्यायालयाने नकार दिला, परंतु काही वादग्रस्त तरतुदींना स्थगिती दिली. त्यामध्ये 5 वर्षे इस्लाम पालनाची अट, वक्फ मालमत्तेचा दर्जा ठरवण्याचे अधिकार आणि मालकी बदलण्याचा तरतुदींचा समावेश आहे. या निर्णयामुळे धार्मिक स्वायत्तता आणि कायदेशीर नियंत्रण यांच्यात संतुलन साधण्याचा प्रयत्न झाला आहे. आता जरा भारत पाकिस्तान क्रिकेट वादावर वळूया. या पाचव्या बातमीमध्ये आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत भारत पाकिस्तान यांच्यातील सामना संपल्यानंतर दोन्ही देशांच्या खेळाडूंमध्ये हस्तांदोलन झाले नाही. यामुळे पाकिस्तान क्रिकेट बोर्ड म्हणजेच PCB चांगलीच नाराज झाली आहे. सामन्यानंतर भारतीय खेळाडूंनी हस्तांदोलन टाळल्याचा आरोप PCBने केला आहे. यावरून निर्माण झालेल्या तणावामुळे PCBने थेट सामनाधिकार अँडी पायक्रॉफ्ट यांच्या हकालपट्टीची मागणी केली आहे. जर ही मागणी मान्य झाली नाही तर पाकिस्तान स्पर्धेतून माघार घेण्याचा इशारा PCBने दिला आहे. ICCने PCBची मागणी फेटाळली आहे. यामुळे उद्या UAE विरुद्धच्या पाकिस्तानच्या सामन्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जर पाकिस्तानने माघार घेतली तर UAE super 4 मध्ये दाखल होऊ शकते. आता बुलेटिनच्या शेवटच्या बातमीत जाणूया युक्रेन आणि भारत यांच्यातील व्यापार वादाबद्दल. युक्रेनने भारताकडून होणारी डिझेल आयात 1 ऑक्टोबर 2025 पासून पूर्णपणे बंद करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. हा निर्णय जागतिक राजकारणातील वाढत्या तणावाचा एक भाग मानला जात आहे. युक्रेनला शंका आहे की भारत रशियाकडून स्वस्त दरात कच्चे तेल खरेदी करत आहे आणि त्यापासून तयार केलेले डिझेल त्यांना विकत आहे. युक्रेनचे म्हणणे आहे की रशियाच्या युद्धाला भारताकडून अप्रत्यक्षपणे निधी मिळत आहे. यापूर्वी ऑगस्ट महिन्यात भारताकडून युक्रेनला एकूण आयातीचा 18% म्हणजेच 1.19 लाख टन डिझेलचा पुरवठा झाला होता. जागतिक परिणाम. ह्या निर्णयानंतर युक्रेनच्या सुरक्षा एजन्सीने रशियन घटकांचा शोध घेण्याचे आदेश दिले आहेत.
दुसरीकडे अमेरिकेने रशियन तेलाच्या खरेदीमुळे भारतावर 50% टॅरिफ लादले आहे. हे पाऊल जागतिक तेल व्यापार आणि भू राजकीय संबंधांमध्ये मोठे बदल घडवू शकते. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या बातम्या. तुमचे काय मत आजच्या बुलेटिनवर? आम्हाला तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.